नमस्कार मंडळी, moodfood priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. असं पण तुम्ही हा व्हिडिओ पाहिलेलाच असेल. मी जो कंटेनर मागवलेला होता तो चॉपिंग कंटेनर आहे. तर यामध्ये आपण कांदा, टोमॅटो हा कट करू शकत होतो. व्हिडिओचा मुद्दा हा आहे की महत्त्वाचे म्हणजे आपण एखादी शॉपिंग वगैरे करतो त्यावेळी काळजीपूर्वक करावी. आपल्याला ती वस्तू गरजेची आहे की नाही हे बघून ठेवावं. आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडूनसुद्धा हा प्लॅन फसला. मी मागवला होता हा चॉपिंग कंटेनर, पण ह्यामध्ये काही कांदा कट होईना झाला. म्हणजे होईना झाला म्हणजे कांदा कट होतोय की, पण अर्धा अर्धा, म्हणजे काम आपण सोपं करायला घेतो की नाही गृहिणी म्हणलं की. पण यामध्ये जरा काम वाढतंच व्हायला लागलं. वाढतं म्हणजे फक्त अर्धा कट करून टाकायचा, मग तो चॉप करायचा, मग तो बाजूला काढायचा, परत अर्धा कांदा त्याच्यामध्ये टाकायचा, परत चॉप करायचा, मग तो बाजूला काढायचा. अशा प्रकारे म्हणजे हे लहान मुलं खेळल्यासारखं झालं. म्हणजे लहान गृहिणींना किती कामं असतात. मला तर बरीच कामं असतात रानातली, घरची. यामुळे मी कामं जरा फास्ट व्हावीत आणि रोज मला 2 ते 3 कांदे सकाळचे एका टायमिंगच्या भाजीलाच लागतात. आणि मग मी यामध्ये चॉप करू शकले नसते आणि मला एवढा बारीक कांदा चिरता येत नाही. ह्याच्यामध्ये खरंच खूप छान होतो. सिंगल फॅमिलीसाठी ठीक आहे, पण फॅमिलीमध्ये जर आपल्या 2-3 जास्त व्यक्ती असतील किंवा जास्त फॅमिलीसाठी असेल ना, तर हा अजिबात फायदेशीर नाही आहे. तर नक्कीच प्रत्येक गृहिणीसाठी हा उपयोगी आहे. काय तर हा व्हिडिओ तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक गृहिणीकडे पाठवा हा व्हिडिओ, कारण की या प्रकारचे स्मॉल साईजचा अजिबात कंटेनर मागवू नका, कारण की फक्त यामध्ये अर्धाच कांदा बसतो. तुम्ही काम सोपं करायला घेत असाल तर हा अजिबात मागवू नका. मागवला तर 1000 मिलीचा मागवा, तो पण 190 का 200 रुपयापर्यंत मिळतो. तर हा व्हिडिओ नक्कीच जर फायदेशीर वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त गृहिणींपर्यंत शेअर करा. तर अजिबात 600 मिलीचा कंटेनर मागवू नका, 1000 मिलीचाच मागवा, कारण की ह्यामध्ये आपला कांदा व्यवस्थित चॉप होतो पण अर्धा अर्धा बसतो, म्हणजे काम वाढतं होतं यामुळे. तर महत्त्वाचा मुद्दा हा आहे. तर आपण शक्यतो गृहिणी काम पटकन व्हावं, झटपट व्हावं म्हणून घेत असतो कुठलीही वस्तू, पण यामध्ये तशी होत नव्हती, म्हणून ही काळजी मात्र घ्या. तसं तर मीशोवरील प्रोडक्ट खरंच खूप छान असतात. हा पण खूप छान होता, नाही असं नाही, पण स्मॉल साईज असल्यामुळे हा रिटर्न केलेला आहे. तर काळजीपूर्वक शॉपिंग करा, मीशोवरील असो किंवा अमेझॉनवरील असो. धन्यवाद. भेटू पुन्हा छान एखादा ब्लॉग व्हिडिओ घेऊन किंवा रेसिपी व्हिडिओ घेऊन. तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करा की मी हे योग्य केलं की कसं काय, म्हणजे तुम्हाला पटलं का हा माझा व्हिडिओ. तर भेटू पुन्हा छान व्हिडिओ घेऊन. तर बघू शकता अशा प्रकारे चॉप झालेला आहे कांदा.